नमस्कार मित्रांनो, वजन कमी करण्याची समस्या बरीच जी आहे गंभीर समस्या आहे. त्याच्यासाठीच आता नवीन याच्यामध्ये संशोधन होत आहे आणि आता मार्केटमध्ये लवकरच तुम्हाला वजन कमी करण्याची गोळीसुद्धा येणार आहे. काय म्हटलेलं आहे बातमीमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. नव्या वर्षामध्ये आरोग्य सेवांचा होणार विस्तार, नागरिकांमध्ये आहे उत्सुकता असं हेडलाईन टाकलेलं आहे. नववर्ष आरोग्य क्षेत्रासाठी कलाटणी देणारं ठरणार आहे. खाजगी रुग्णालयाबरोबरच महापालिका आणि शासनाच्या अखत्यारीतील बहुसंख्य रुग्णालयात पायाभूत सुविधा आणि आरोग्य सेवांचे विस्तारीकरण करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे खाजगी फार्मा कंपनी वजन कमी करणारी गोळी आणि इंजेक्शन अधिकृतरित्या बाजारात आणणार आहेत. आता दोन हजार पंचवीसमध्ये जे आहे तुम्हाला वजन कमी करण्यासाठी गोळी आणि इंजेक्शन बाजारात उपलब्ध होणार आहे. या औषधांबाबत नागरिकांमध्ये उत्सुकता आहे. लठ्ठपणामुळे मधुमेह, रक्तदाबाचा विकार, हृदयविकार, गुडघेदुखी यासारख्या अनेक आजारांना जे आहे सामोरं जावं लागते. अशा नागरिकांसाठी आनंदाची बातमी म्हणजे नव्या वर्षात फार्मा कंपनी वजन कमी करणारी गोळी आणि इंजेक्शन बाजारात आणणार आहे. तर ही सर्वात मोठी बाब म्हणजे जी आहे नववर्षामध्ये वजन कमी करण्याची गोळी येणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, रोबोट करणार शस्त्रक्रिया. रोबोटिक सर्जरी हा खर्चिक प्रकार आहे. सामान्य रुग्णांना तो परवडणार नाही. खाजगी रुग्णालयांमध्ये अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया केल्या जात आहे, परंतु शस्त्रक्रिया गरीब रुग्णांना परवडाव्यात यासाठी आता जे जे मध्ये त्यामध्ये सुरुवातीत नवीन वर्षात केली जाणार आहे. त्यासाठी वैद्यकीय शिक्षण विभागाने रोबोही घेतलेला आहे. त्यासाठी बत्तीस कोटी रुपये जे आहे खर्च आलेला आहे. जे जे होणार आता सुपर स्पेशालिटी. जे जे रुग्णालय परिसरात सुपर स्पेशालिटी रुग्णालयाचे बांधकाम सुरू आहे. त्यातील काही भाग नव्या वर्षात सुरू होणार आहे. दोन मजली तळघरासह तळमजला अधिक दहा मजली अशी ही इमारत असणार आहे. प्रत्येक मजला एक लाख चौरस फुटाचा आहे. इमारतीला ए बी सी डी असे चार विंग्स दिलेले आहे. त्यापैकी दोन विंग नव्या वर्षामध्ये चालू होणार आहे. त्यामुळे रुग्णालयातील बेडची संख्या ही तेवीसशे पन्नास इतकी होणार आहे. डिजिटल रुग्णनोंदणीसुद्धा असणार आहे. वैद्यकीय शिक्षण विभागाच्या अखत्यारीतील पंचवीस वैद्यकीय महाविद्यालयाची संलग्नता. रुग्णालयात रुग्णांची माहिती हाताने लिहिली जाते. कॉलेजना कॉम्प्युटर दिले, मात्र त्यासाठी आवश्यक असलेले local area network, internet, data operator नसल्याने रुग्णालयातील डिजिटल रुग्ण नोंदणी दूरच आहे. ती नवीन वर्षात सुरू होणार असल्याचं विभागानं म्हटलेलं आहे. तसंच खाजगी रुग्णालयात I V F उपचारासाठी लाखो रुपयांचा खर्च येतो. हा खर्च आता काही हजारात येईल. महापालिकेच्या अखत्यारीत जे के हॉस्पिटल आहे. अशा अत्या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक I V F centre उभारण्यात येणार आहे. तर नव्या वर्षामध्ये बरंच काही घडणार आहे आणि मित्रांनो, वजन कमी करण्यासाठी जी आहे आता गोळी येणार आहे आणि इंजेक्शनसुद्धा येणार आहे. तरी मित्रांनो, याच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.